बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रक्रिया पूर्ण झाली. राज्य सरकारकडून 3500 कोटी बँकांना वर्ग करण्यात आले. 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता सुरू झाला. ladaki bahin yojana जी घोषित केलेली होती त्याचा निधी वितरणाची सुरुवात कालपासून केली आहे. काल संध्याकाळी 8 वाजल्यापासून DBT गव्हर्नमेंटद्वारे 3000 रुपये आलेले आहेत. बघा, काही महिलांना 3000 रुपये, काही महिलांना 2100 रुपये, काहींना 1500 रुपये अशा पद्धतीने हे पैसे वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी 2 नवीन नियम आलेले आहेत. आता ज्या माता भगिनींना मूलबाळ आहे त्यांच्यासाठी एक नवीन नियम केलाय. लाडक्या बहिणींसाठी मुलांचा एक नवा नियम आलाय. आता तुम्हाला किती मुलं आहेत यावरून तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळेल की नाही ते ठरणार आहे. आता किती मुलं असल्यावरती हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही ते तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. अजितदादा पवार यांनी संकेत दिलेले आहेत. दुसऱ्या नियमाअंतर्गत ज्या माता भगिनींना आठवा हप्ता पाहिजे त्यांना 4-4 कागदपत्र जमा करावे लागतील, KYC करावी लागेल. ज्या लाडक्या बहिणींनी हे 2 नियम पाळणार नाही त्यांना 100% फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. 10 जिल्ह्यात वाटपाचे आदेश दिलेले आहेत. बहिणींना मेसेज येणार, कोणत्याही क्षणी मेसेज येणार, पण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्हाला या 2 नियमांमध्ये तुम्ही बसले नसणार. हे 2 नियम ज्या बहिणी पाळणार नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. ज्या माता भगिनींकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली असून आता होळीनिमित्त साडीचं वाटप सुरू झालेलं आहे. 24 लाख बहिणींना साडीचं वाटप होणार आहे. साडी मिळवण्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे हे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. पण 2 नवे नियम आता मूलबाळ असेल तर तुमच्यासाठी नवा नियम आलाय, ज्याचे संकेत अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. सोबत आता 2 नियम आणि 4 कागदपत्र ज्या माता भगिनी जमा करणार नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. आज लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाच्या बातम्या आल्या, ज्यातील 2 थोडक्यात धक्कादायक आणि एक आनंदाची बातमी आहे. आज लाडक्या बहिणीला कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये आणि 12 बँकांमध्ये पैसे जमा होणार याची यादी देखील जाहीर झालेली आहे. ती यादी पुढे दाखवणारच आहोत. पण 2 नियम, 2 कागदपत्र ज्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी लागणार आहे हे जर तुम्ही जमा केले नाही, हे नियम पाळले नाही तर तुम्हाला 100% हप्ता मिळणार नाही. संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल, कारण की जर तुम्हाला मूलबाळ असेल तर तुम्हाला मूलबाळ असल्यास किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यावंच लागेल. हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की लाडक्या बहिणींना होळीनिमित्त साडी देखील मिळणार आहे. 25 लाख महिलांना साडी देण्याचं जे आहे नियोजन ठरलेलं आहे. साडी मिळवण्यासोबतच एक यादी आलेली आहे, त्या यादीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा. 2 नियम कोणते आहेत, कशा पद्धतीने आठवा हप्ता मिळेल, काय कागदपत्र जमा करायचं, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. जिल्ह्यांची यादी, बँकांची यादी देखील पुढे देण्यात आलेली आहे. आता पहा, किती मुलं असल्यावर एक मुलगा, 2 मुलं किंवा 3 मुली, 2 मुली, 4 मुली, म्हणजे किती मुलं आणि मुली असल्यावर तुम्हाला हप्ता मिळणार हा नवा नियम करण्यात आलेला आहे. अजितदादा पवार याविषयी काय बोलले हे देखील व्हिडिओमध्ये लावून दाखवणार आहोत. कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार आणि कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार नाही याविषयी देखील अजितदादा पवार स्पष्ट बोललेले आहेत. ladaki bahin yojana आम्ही आणली ना त्यावेळेस खरंच सांगतो, पत्रकार मित्रांनो, 20,000 रुपये महिना महिलांच्या भगिनींचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे 2.5 लाखांपर्यंत तिचं महिन्याचं वर्षाचं उत्पन्न असावं अशा महिलांच्या खात्यामध्ये ही योजना जी आहे तिचे पैसे वर्ग करण्यात येतात. ज्या महिला शेती करतात, शेतकाम करतात, खुरपणीला जाणारी महिला असेल किंवा मग अगदी झाडू पोछा करणारी जी महिला असेल, धुणं भांडी करणारी महिला असेल, काही घरामध्ये नवरा बायको दोघेही नोकरीला असेल तर घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात. काही महिला अशा महिला आहेत की ज्या झोपडपट्टीमध्ये राहतात, गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची संध्याकाळपर्यंत आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी त्रास, तसं उत्पन्न तिचं जे आहे तर या भगिनींच्या उत्पन्न जे आहे ते फार कमी असतं. मग ही ladaki bahin yojana त्या बहिणींसाठी आणलेली आहे ज्यांना या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही. म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतून मिळतो, काहींना श्रावण बाळ योजनेतून मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या आहेत. तर मग ज्यांना कुठल्याच योजनेचा लाभ मिळत नाही, पण जी ही योजना आहे ladaki bahin yojana, तर या योजनेमध्ये त्या महिलेला लाभ मिळणार आहे. बघा, जूनमध्ये जाहीर केलं गेलं होतं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं होतं, परंतु ते काही लवकर झालं नाही. मग आपल्याला ऑगस्टपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर आज तागायत प्रत्येक महिलेला 1500 रुपयांप्रमाणे पैसे जे आहेत ते आलेले आहेत. पण बऱ्याच महिलांचे पैसे जे आहेत ते डिसेंबर महिन्यापासून येणं बंद झालेलं आहे. तर असं जर तुमचं झालं असेल तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. सर्वात पहिलं तुम्हाला DBT जे आहे तर ते तुमचं चेक करायचं आहे, म्हणजे आधार लिंक आहे किंवा नाही, बँक अकाउंटला आधार लिंक झालेला आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचं पुन्हा अनलिंक झालेलं असेल तर तुम्ही हे म्हणजे इनॅक्टिव्ह झालेलं असेल तर ते तुम्ही पुन्हा ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा, 6 लाख, 7 लाख, 10 लाख, 15 लाख, स्वतः मुख्यमंत्री म्हणाले होते की 15 लाखांपर्यंत देखील आकडा जाऊ शकतो. त्यामुळे आता नव्या नियमांमध्ये तुमचं नाव जर अपात्र यादीमध्ये येत असेल तर नियमांचं पालन हे करावं लागणार आहे. तुमचा आता तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी हप्ता भेटणार, सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी घेऊयात आणि नंतर किती मुलं असल्यावर 8वा हप्ता मिळणार, साडी कोणाला मिळणार आणि 2 कोणते 4 कागदपत्र जमा करावे लागतील ते पाहूयात. सगळ्यात आधी जिल्हा पहा, पुणे जिल्ह्याची जी आहे सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे, नागपूर जिल्ह्याची देखील लोकसंख्या मोठी आहे, ठाणे जिल्ह्याची देखील लोकसंख्या आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला पैसे मिळाले नाही तर बाकीच्या माता भगिनींना पैसे मिळणार आहे. पण विशेषतः नागपूर असेल, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, इथे पैसे मिळणार आहे. दिवसाच्या आत तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता किती मुलं असल्यावर 8वा हप्ता येणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक मुलगा असल्यावर, 2 मुलगा असल्यावर कारण की यादी आलेली आहे. पहा, महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी लागणार आहे नंबर तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय होणार आहे, जो विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्याचबरोबर नागपूर विभाग आहे, तर या 3 विभागांमध्ये आणि 10 जिल्ह्यांमध्ये वाटपाचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये 8वा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्या जमा होणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. पण किती मुलं असल्यावर लक्षपूर्वक ऐका, किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे जाणून घ्यावं लागेल. सोबतच eKYC कागदपत्रे सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. तर बघा, हे नियम पाळले नाही तर हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणीच्या बँक खात्याच्या संदर्भात देखील एक अपडेट आहे. आधार कार्ड लक्ष देऊन ऐका, ज्यांचा आधार कार्डला जर बँक खात्याला जोडलेलं असेल तर त्यांनाच हे पैसे देण्यात येणार आहे, अन्यथा येणार नाही. माता भगिनींकडे ट्रॅक्टर व्यतिरिक्त चारचाकी वाहन त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची अपडेट आहे. कोणत्या बहिणींना हे मिळणार आहे? चारचाकी वाहन असल्यामुळे हप्ता मिळेल की नाही ते तर समजेलच, पण साडी कोणत्या बहिणींना मिळेल? आता पहा, सगळ्यात पहिली गोष्ट की सोशल मीडियावर ज्या अफवा येतात, चुकीची माहिती दिली जाते, त्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः आदितीताई तटकरे म्हणाल्या आहेत की महिलांसाठी DBT आता करणं आवश्यक आहे, त्यामुळे तुम्हाला DBT करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल. किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही याबद्दल अजितदादा पवार असे म्हणाले की बघा की कोणत्याही माता भगिनीचा आमचा विचार सुरू होता की ladaki bahin yojana ज्यावेळेस सुरू केली जूनमध्ये, त्यावेळेस ते म्हणाले होते की आम्ही बराचसा विचार केला आहे की ज्या घरामध्ये एक दोन महिलांनाच हप्ता द्यायचा, ज्या माता भगिनींना दोनच अपत्य आहे अशा माता भगिनींना हप्ता द्यायचा. पुढे चालून बऱ्याचशा गोष्टींमध्ये दिरंगाई होत चालली, उशीर झाला होता, वेळ कमी असल्यामुळे त्यावेळेस तेवढं हे झालं नाही. पण आता पडताळणी सुरू होत असताना कोणते 4 कागदपत्र लागणार आहे, आता लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणीसाठी नवे नियम, eKYC अनिवार्य आहे. आता कशा पद्धतीने होणार आहे, कोणते कागदपत्र आता लागणार आहे, तर लक्षपूर्वक ऐका. आता ही जी योजना आहे तर या योजनेअंतर्गत आता KYC सुरू करण्याचे जे आदेश आहे सरकारने दिलेले आहेत. आता ही KYC करणं दरवर्षी अनिवार्य आहे. बघा, कागदपत्र सादर करावे लागतील की ladaki bahin yojana घेणारी लाभार्थी महिला ही हयात आहे का, म्हणजे ladaki bahin yojana ही जी ज्या बहिणीसाठी चालू आहे ती हयात आहे का. मुलांचा नियम तर तुम्हाला समजला, पण आता रेशन कार्डवर साडी मिळणार तर ती कशी मिळवायची? बघा काय होतं, बऱ्याचशा वेळा काय होतं, जे लाभार्थी हयात आहे की नाही, लाभार्थी त्या ठिकाणी हयात आहे की नाही, लाभार्थी मयत झालाय की काय, हे चेकअपसाठी KYC केली जाणार आहे. यासाठी जवळपास जून ते जुलै दरम्यान जी KYC करणं जे आहे ते अनिवार्य असणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा.